ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शहापूर तालुक्यातील उंबरमाळी परिसरात एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. मुंबई नाशिक महामार्गालगत झाडाझुडपांमध्ये पडलेल्या कारमधून तीन कुजलेले मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक अंदाजानुसार सदर कार चार ते पाच दिवसांपूर्वी अपघातग्रस्त झाली असावी अशी शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. उंबरमाळी गावातील एक महिला गुरे चरताना झाडाझुडपांमध्ये ही कार आडवी पडलेली असल्याचं तिच्या लक्षात आलं. कारजवळ गेल्यावर तिला तीव्र दुर्गंध जाणवल्यानं तिने तात्काळ गावकऱ्यांना माहिती दिली. त्यानंतर कसारा पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी आपत्ती व्यवस्थापन पथकाने घटनास्थळी धाव घेतली असता सदर कारमध्ये तीन मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळले. या कारचा तपास घेतला असता तर ती कार मुंबईच्या अंधेरी खार परिसरातील असल्याचं निष्पन्न झालंय. मृतांमध्ये यज्ञेश वाघेला वय पंचवीस ते तीस वर्ष याच्यासह इतर दोन अनोळखी व्यक्तींचा समावेश आहे. सध्या मृतदेह कारमधून बाहेर काढण्याचं आणि ओळख पटवण्याचं काम सुरू असून हा अपघात नेमका कसा झाला, गाडी नाल्यात कशी गेली याचा तपास पोलिसांकडून करण्यात येतोय. Bureau report, Swanand media, Shahapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.